तर सर्व यूट्यूब फॅमिली म्हणत असन आजचा व्हिडिओ लेट का? तर रात्री शूटिंग करताना काय झालं, आता मी काय कुठली गोष्ट दडून ठेवत नाही, मी काय असेल ते डायरेक्ट सांगतो. मग आता ही म्हणत होती नको व्हिडिओ बनवाय त्याच्यावर, म्हणलं बनवू की काय होतंय तेव्हा. परत ती म्हणली भाऊजीला काय वाटन, जी झालं तेच बोलू ना म्हणलं, त्याचं काय आहे तेव्हा. यूट्यूब फॅमिलीला पण कळू दे की बाबा नक्की चूक कोणाची, म्हणजे आम्ही करतोय काय, मग त्याचं काय मोल आहे का नाही सांगणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक अपडेट मी तुम्हाला देतो, घरातलं असू नाही तर काय असू द्या, मी सांगतो तुम्हाला झालं काय. आता आई पण आली तर आई पण म्हणत होते चल तिकडं, म्हणलं नको, म्हणलं तुमचं होऊ दे आधी, म्हणलं मग बघू. आता झालं काय सांगतो. आता रात्री शूटिंग होतं चालू. आता पांडू मला रोज कॉल करतो, बावडे वेळ असला तर स्क्रिप्ट काढ. आता ह्याच्या अगोदर बघितलं तुम्ही बाबा पुष्पा 2 बघितला, परत त्याला मकर संक्रांत बघितली, परत त्याला या दोघींना येड्यात कसं काढतात, किसन पैसे कसं मागून घेतो ते बघितलं. मग व्हिडिओ बघितलं, ती काय स्क्रिप्ट लिहिलं नव्हतं, नुसतं ऑन the spot मी सांगून असं सीन काढून घेतो मी आणि डायरेक्ट एडिटिंगला मी बसतो संध्याकाळ. मग आता ही फॅमिली घेऊन पूर्ण तिथं पांडूच्या घरी गेल्यानंतर उशीर होतो मला.
खातात ना.
आणि मग संध्याकाळ कधी 12 वाजतात, कधी 1 वाजते घरी यायला, कधी 10 वाजतात. मग परत थंडीचं यायचं, परत इथनं तुम्हाला सांगतो ते लेकरं घेऊन यायचं गाडीवर, झोपायचं, सकाळ रातूला शाळेत जायचं असतं, हे ते असे कुठं होत्यात. म्हणून मी काय म्हणतो, जेवढं लवकर शूट लावेन तेवढं चांगलं, आणि जेवढं लवकर संपन तेवढं मी एडिटिंगला बसेन. मी काय करतो, जे तुम्ही सीन बघताना असं चालू असताना जे वेगवेगळं बदलतात लगेच, ही बोललं की ती बोल, ती बोल, बाहेरचे ही कटिंग जुळवायची असते समधी, आणि त्याचं फायनल करायचं असतं. आणि ती पांडू ही करतो, संगीत टाकून कलर कनेक्शन बाकीचं करतो, मी कट जुळून देतो फक्त, कधी कधी कलर पण करतो. जाऊ द्या, तुम्ही म्हणता की ऑल फॅमिलीच व्हिडिओ चांगले असतात, करा, मस्त करायला जातोय, पण विघ्नमध्ये येतात मित्रांनो. आता व्हिडिओ बनवतोय, आईला घेण्याचा प्रयत्न करतोय, आपाला घेण्याचा प्रयत्न करतोय, शंभू असो, स्वीटी असो, ताई असो, प्रियंका, मी, पूजा, पांडू, फॅमिली, कृष्णा ह्यांना घ्यायचा प्रयत्न करतोय. बाहेरचं कोण नको, येऊन जाऊन किसन आणि बोल्या योगायोग आली तर, नाही तर बाकीचं पूर्ण मेथड ठरवलं आहे घरच्यांवरच काढायचं. मग ज्या टायमिंगला आपण घरची करायला लागतो त्या टायमिंगला तुम्हाला सांगतो किंमत राहत नाही, आणि बाहेरचे ज्या टायमिंगला कलाकार आणेल त्या टायमिंगला आपण म्हणतो बाबा त्यांना दिवसाऊ पेमेंट चालू आहे, त्यांना लवकर जायचं आहे माघारी, उद्या दिवस गेला तर पुन्हा एक पर डे द्यायला लागेल, पर डे म्हणजे एक दिवसाचा ठरलेला असतं त्यांना, म्हणून आपण काळजीपोटी एवढं काढून घेतो. तसंच असं समज की बाबा की पांडूला म्हणणं आहे माझं की आपण पण घरचे कलाकार एक मग संध्याकाळ 10 वाजेपर्यंत वेळ देऊ, पण त्यामध्ये पण जी वेळ जातो, हलगर्जीपणा आपण करतो, ते नको या. आता बघा, व्हिडिओ बनवत होतो परवा दिवशी पण व्हिडिओ तुम्ही ती एक बघितला की बाबा मकर संक्रांतीचा बायकाच्या जाग्यावर रडत बसल्या, आई ह्यांना संक्रांती लावत नाही कोणतरी कान भरल्यामुळं, तर ह्यांच्या सुखासाठी पांडवने मी साडी घातली, ह्या दोघींना व्यवसाय लावला, असा हा व्हिडिओ आहे. त्यामध्ये पण ती साडी माझ्या अंगात, मला ती एकतर कधी मी घातली नाही आणि ती तुम्हाला सांगतो सीनला घातली तर येड्यावर व्हायला लागलं ती गंगवान आणि हिन तीन, त्यात मी सीन सांगतो मला कधी ती काढून झालं आणि पुला पण सीन लगेच माझा होता म्हणून ती काढून पण जमत नाही. तर आता मी भावाला काय सीन समजून सांगत होतो घरामध्ये, आणि आपल्याकडं वेळ कमी, एडिटिंग करायचं आहे, उद्या दुसऱ्या दिवशी ताईकडं जायचं होतं पहाटं पहाटच, तिचं ते वटी भराण होतं कसलं काय किती सक्रातीचं सिंदूर यायची होती. संध्याकाळ 10 वाजल्यात, आमची फॅमिली तिथं समधी बाहेर कपडे वाळतात खाल्ल्या घरी आमच्या. सीन एक एक घ्यायचं मी जीवापाड प्रयत्न करतोय आणि त्याचं थोडंही लक्ष नाही डायलॉगवर. आता मी डायलॉग काय सांगतोय की बाबा यायचं पूजेच्या पाठीमागे उभं राहायचं आणि पूजा रडत असते की मला आत्याने संक्रांतीला जाऊन दिलं नाही, आणि पण पांडूनी साडी घालून उभं राहायचं हे पूजाला माहीत नसतंय. पाठीमागे असा हात ठेवायचा आहे आणि पूजा रडते, अगं काय झालं तुला, आत्या बघा जाऊन द्याय नाहीत मला संक्रांतीला, मग इकडं बघ इकडं बघ, सरप्राईज म्हणून साडी दिली की पूजा त्याच का येऊ तुम्ही हे काय केलं, साडी कसं काय घातली तुझ्या सुखासाठी, ही सीन होतं. मी त्याला डायलॉग सांगतोय सांगतोय आणि तिसरंच करत बसतोय. मी डायलॉग सांगतोय तू आलं की असं कर पूजा, तू तसं कर, एकदा रडायचं एकदा हसायचं पुन्हा रडायचं पुन्हा का रडायचं, कारण एक प्रेमाचा अश्रू आनंदाचा अश्रू असतात की बाबा माझ्या नवऱ्याला इतक्या दिवस मी संसार करते पण मला माहीत नव्हतं एवढा जीव मला लावतात, तुम्ही माझ्यासाठी साडी घातली म्हणून रडत होते, असा सीन होता. पण लक्ष कुठे आहे, पूजाचं लक्ष नाही, पांडूचं लक्ष नाही. मला आला राग, मग मी जागेवर थांबलो. असं थांबल्यानंतर पांडू मला मग त्याचा कालवा बंद झाला. ती पोरांनाच असं काय करतोय, तीच काय करतोय तिकडं, पूजाचंच काय दुसरं चालू आहे. मग मी थांबलो होती, मला हां काय काय म्हणत होतं भावड्या, काय नाही म्हणलं, ऐकलं हां ऐकलं म्हणला. म्हणलं मग कर, आता काय करावं कळा नाही. थोडं थोडं ऐकलं होतं तसं ते आला आणि मग सरप्राईज आणि मी तुझ्यासाठी साडी घातली असं तसं म्हणला. पण पूजा जिथं आश्चर्यचकित झाली पांडूला बघून, पण पुन्हा त्याला तिला रडायचं होतं. कशामुळं की नवऱ्याचं एवढं प्रेम आहे की माझ्या सुखासाठी आज तिने लेडीजचा वेश केला म्हणून ते आनंद असो. अगं तुझ्याच मग पांडून डोळं पुसत पुसत तिला म्हणायचं होतं, अगं बायकोसाठी काही करून तुझ्या सुखासाठी जातो व्यवसायाला. ती त्यांनी घेतलंच नाही त्यामध्ये. मग मला आली चिड.
मला कसं झालं भावड्या, मला काय केलं तू का? आणि एक तर मला लय वेळ सीन चालू असला की लोक बोर होतात एक सीन बघा. प्रत्येक आता आजकालची दुनिया बघितली का आपण रील स्टार म्हणजे ते रील जरी बघत असो सारखं ढकलतं, एक भारी व्हिडिओ असला तरी बघ वाटत नाही. तसं लोकांना लय वेळ जाग्यावर थांबवून ठेवणं चुकीचं आहे. लोक तिथंच व्हिडिओ सोडतात. एक एक मिनिटाला सीन बदलला पाहिजे तेव्हा मजा येते त्यामध्ये. तर ती प्रयत्न मी तुम्हाला देण्याचा करतो. तर ही एकदा बडबड करत बसला मग हे दोघं तुम्हाला सांगतो 3 मिनटं बोलत बसतात. म्हणून मी काय म्हणतो, मुद्द्यावर बोला आणि मोजकंच बोला आणि 30 सेकंदात उरका, असं हे सीन आहे. ते माझ्या म्हणण्याप्रमाणे केलं नसल्यामुळं मला आली चिड, मला आला राग. मग शूटिंग मी सोडलं आणि बसलो. मग परत त्याला पांडव येतोय, म्हणतोय भावड्या उरक की चल की. आय म्हणते नको टेन्शन घेऊ. मग तू कार पांडव तसं केलं नाही, ही ती येडं म्हणून सांगतोय काय, उठ म्हणली बास झाला आता राग यायला असं, उठ उठ. प्रियंका उठवते, पूजा उठवते. म्हणजे मी कन्सेप्ट करतो म्हणून मी काय ॲटिट्यूडपणा करत नाही किंवा मला काय लय ही चालला नाही. माझं तळमळ असते की लवकर उरकाव, लवकर एडिटिंगला मी बसावं, लवकर मोकळं व्हावं, पहाटे पहाटे पांडून संगीताला बसावं, संगीत टाकावं त्या एपिसोडला. 12 वाजेच्या आत सुटला पाहिजेत, कारण परवा दिवशी मकर संक्रांत ह्या गोष्टी असतात त्या. माहिती तळमळ असती आणि नाही केलं की डोक्याची आळी हालते, म्हणून मी बसलो रुसून. म्हणजे ती मूडच गेला माझा. मी आई म्हणले मी काय म्हणायचं सांगा आता माझा आणि शंभूचा डायलॉग. म्हणलं माझा मूडच नाही डायलॉग सांगायला, काय बोलाय ते बोला म्हणले. समधी बसली. बरं बसल्यावर पण वाटतं की आईला जाऊ द्या, आल्या समधी राग फेक समजा जाऊ द्या, आपलं पडदसनं उरकून घ्यावं असेल, स्क्रिप्ट चांगली. मग ते प्रयत्न करायचा जातो, पण ह्यांची हे असं होतं. बरं परवा दिवशी तसा किस्सा झाला, रात्री पण शूटिंग करताना पुन्हा तीच मी स्क्रिप्ट समजून सांगतो आणि त्याचं तिसरं चालू, मी हाय असं गाडीला की खाली खाली निघून आलो. फोन करतोय करतोय, मी काय कॉल उचलला नाही, काहीच नाही. तशीच स्क्रिप्ट नेहमीच राहिली. या ही दोघी लय हुशार असतात त्या, समध्या गुणगान गात्यात म्हणून अति शहाणपणा करायला जातात, पण अंगलट ह्यांची येतं, त्याची स्क्रिप्ट आहे ती. मी निघून आल्यावर तशी स्क्रिप्ट थांबली. पूजा प्रियंका पोरं घेऊन सागर सोडवा आलता आणि पांडूचा कॉल आला, भावड्या जाऊ दे आता येते, राग शांत झाला असला ते राहिलेलं करून टाक. आई पण आली, आई मगा धरणं म्हणते चल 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 ती करू. मग प्रियंकाच मला म्हणले जाऊ द्या, म्हणले चला भाऊजी एवढं बोलत तर आता मी चाललोय, जायचंय आणि ती स्क्रिप्ट राहिलेली ही करायची. आता ही लय हुशार आहे, आपण म्हणता ही गावचे सरपंच पाय होते, गावात कंपनीचे लोक आले कंपनी टाकण्यासाठी, 300 कोटीचं बजेट आहे, पण इंजिनियरचं डोकं चालायना म्हणून पूजाकडे आले ते.
पण हे मात्र आमचे घरचे एवढे गुणगान गाते ते आपण लय हुशार आहे, अजून काहीतरी असं करून दाखवू की घरच्यांनी डोक्यावर घेतलं पाहिजे, म्हणून ही शोध घेते आणि किसन ह्यांना येड्यात काढतो. ती पूर्ण व्हिडिओ बघायचा असला तर उद्याच्या पांडू चॅनल येईन, ते बघायला विसरू नका. जाऊ दे आता, पण असं नाही केलं पाहिजे, मग मला येतो राग. म्हणून आजचा मी म्हणलं माया पण चॅनल मी व्हिडिओ बनवत नाही, म्हणून आजचा पण व्हिडिओ मी बनवला नव्हता. पण आता लेट व्हिडिओ येतो ह्या कारणामुळं. हे असं केलं नाही पाहिजे, केलं तर पटापटा मन लावून केलं पाहिजे, मग परत मूड राहत नाही व्हिडिओ बनवाय. बघितलं का? तर असं करायचंय. तर ती पुरीला घे की. हा
डोळ्याला काय झालं?
कुठे डोळ्याला कुठं काय झालं? बरं चला, आता जातोय आम्ही ते शूटिंग करण्यासाठी. तर कसं होतंय काय होतंय, किसन प्रियंका आया आपाप शंभू पांडू समधीच आम्ही तर राहिलेलं करतो, एडिटिंग करतो. उद्या येईन त्या चॅनलला बघा. जाऊ दे आता, झालं गेलं, पण अशा गोष्टी नको.
चुकल्या कुणाला वैतागायचं आणखीन डबल.
वय ते आता शिव्या देणार आहे मी समजायला. हा.
रात्री मी ह्यांच्या पुढं रडले. मला संध्याकाळच्या टायमाला शेवटच्या शेणला जमानात 4 वेळा सांगतात, डोकं दुखत होतं, लक्षातच राहणार, ढसा ढसा रडले, ह्यांचं लय वाटायला लागलं होतं.
हे रडते, मी म्हणलं तुला काय झालं रडाय, म्हणते विसरलं. मग विसरलं म्हणून रडतात का?
मला तिथं करूच वाटत नव्हतं. इरबळ केलं केलं आणि संध्याकाळच्या शेवटच्याच वाक्याला डोक्यातच बसाना, ऐकायचं काना शब्द पडायचं, मनात बसत नसायचं.
डबल डबल ती आईन पूजा तर एवढं डोकं खात्यात दोघे, जे वैतागून जातो. 10-10 वेळा सीन सांगायला लागते त्यांना, कळत नाही. रेंज सोडून तिसरीकडे पाळतात.
ते मनानेच बोलतात काहीतरी म्हणून विसरते.
आपण स्क्रिप्ट कशावर आहे, स्क्रिप्ट कशावर, विषय काय आहे, सब्जेक्ट सोडून तिसरीकडे पाळतात. म्हणजे पुस्तकात इतिहासाचं पुस्तक आणि भूगोलाचं कवर असं काम आहे, कळन का काय असं? चला
नाही, तुम्ही रात्री मला किती दोन मोठ्या ओळीचं वाक्य दिलं तर मला त्यातलं एक दोन शब्द चुकायचं, सगळं आलं की दोन शब्द काय चुकायचं, लय डोकं दुखत होतं शेवटच्या टायमाला.
बरं चल, परदेस उरक, आईला म्हणावं चल.
तुमचं पण वाटायला लागलं होतं.
चला जाऊ दे आता, झालं गेलं. आता जाऊन व्हिडिओ शूट पूर्ण राहिलेलं थोडंच राहिलं, एंडिंग तो करायचा आहे आणि एडिटिंगला बसायचं, एडिट करून सकाळी येईल.
रडत रडतच म्हणली होती ती शिन पण आला पण शेवटी.
चला व्हिडिओ मोठा होतोय, थांबतो. तर उद्या बघायला विसरू नका.
रागाला गेला भाऊजी, डोळा लहान जरीत दिसताय, डोळ्यात बदा बदा पाणी येतं, ते बघूनच कसं तरी होतं तुमच्याकडं.
हे ही वेळ आणतात माझ्यावरती.
<laughs> मी नाही आणत.
बरं चला आता बघू किती चुकते किती करते. चल.